जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या भावांनो अजून एका व्हिडिओमध्ये. भावांनो, आज चिकन खाण्याची इच्छा झाली आहे लई. आता पैसे पण कमी आहेत, चिकन पण खायचं आहे. तर भावांनो, काय करायला लागेल आता? भावांनो, ऑस्करवाडी 97ला फक्त आणि फक्त 97 रुपयाला चिकन थाळी आहे. आता ते चिकन थाळीचा आनंद घेण्यासाठी आपण जाणार आहे. आणि कुठं आहे ती नक्की? बापदेव घाटात आहे ना, तर तुम्हाला पण दाखवतो 97 नक्की कुठं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा भावांनो. चलो भावांनो, आम्ही आलोय आता सासवडमध्ये. सासवडमधून जायचंय बापदेव घाटाला. सासवडमध्ये हे मेन चौक, चौकातून सरळ रोड डायरेक्ट बापदेव घाट. चलो, चौकात आल्यानंतर ना हा जातो आपल्या इकडं निवे घाटाक रोड, हा जातो बापदेव घाटाक रोड. तर पब्लिक, आपण आलोय आता ऑस्करवाडी 97ला. ऑस्करवाडी 97. तर आम्ही पोचलो आता 97ला, महाराष्ट्रातील सगळ्यात स्वस्त चिकन थाळी. आणि इकडं आहे त्यांची मेन ब्रँच, ऑस्करवाडी मिसळ मेन ब्रँच यांची, महाराष्ट्रातील फेमस मिसळ. आणि इकडं 97. चला, आता आतमध्ये जाऊ आणि बघूयात. मस्त चिकन थाळी आली भावांनो, भाकरी आली, आळणी रस्सा आलाय, आळणी रस्सा आलाय, चिकनचे पीस आले तीन, मस्त रस्सा आहे गरम गरम. तर लिंबू वगैरे पिळू, मस्त टेस्ट करू बाकी आपण. गरम गरम रस्सा आहे.
भावांनो, शेवटी इंद्रायणी राईस घेतलाय. इंद्रायणी राईस टेस्ट करू आता. भावांनो, इथं फोटोशूटसाठी जागा आहे हो का. 97 आपली दोस्ती. इथं पार्टीसाठी, बड्डेसाठी इथं काहीतरी आहे हॉल. इथं काय बघू आपण, थांबा एक मिनिट. काय बड्डे सेलिब्रेटसाठी लॉन आहे मस्त. डोंगराच्या कडेला निसर्गरम्य वातावरण आहे. नक्की एकदा ऑस्करवाडी 97ला भेट द्या. आम्ही पण आता चिकन थाळी खाल्ली भावांनो, एक नंबर क्वालिटी वाटली. एक भाकरी, रस्सा एकदम रांगडा, आतमध्ये लिहिलंय रांगड्या चवीचा रांगडा रस्सा, रांगड्या लोकांसाठी रांगडा रस्सा असं लिहिलंय आतमध्ये. तर भावांनो, तसाच रस्सा एकदम तिखट, एकदम क्वालिटीचा. तर भावांनो, या ठिकाणी ब्लॉग आता एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय. आणि आपल्या चॅनलला भावांनो हक्काने सबस्क्राईब करा नक्की.